नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आता आज आपण इयत्ता पाचवीच्या जवाहर नवोदय विद्यालय सैनिकी स्कूल तसेच स्कॉलरशिप या विषयासाठी अतिशय महत्त्वाचा जो घटक आहे भाषा, भाषा विषयाचे आपण या ठिकाणी उतारा क्रमांक 15वा या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर आपण उतारा पाहण्यापूर्वी आपण पहिले प्रश्न पाहू, त्यानंतर आपण उतारा पाहू. प्रश्न पाहत असताना सर्वांनी अगोदर काळजीपूर्वक त्या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी पाहायचे आपल्याला. चला तर आता आपण त्या ठिकाणी प्रश्न पाहायला सुरुवात करूया. चला तर आता आपण त्या ठिकाणी सुरुवातीला प्रश्न पाहूयात. पहा, प्रश्न क्रमांक 1, आंब्याच्या सालीचा ढीग कोठे पडला होता? तो पडला होता ए गच्चीवर, बी मित्राच्या घरात, सी रस्त्याच्या बाजूला, डी गाढवासमोर. प्रश्न क्रमांक 2, गालिब आपल्या मित्रांबरोबर गच्चीवर काय करीत होता? ए आंबे खात होता, बी काव्य वाचन करीत होता, सी मित्रांशी बोलत होता, डी आंबे हुंगत होता. पहा आता या ठिकाणी आपण आता तिसरा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 3, पहा गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. येथे गाढव हा शब्द वापरलेला आहे. ए मूर्ख प्राण्याला उद्देशून, बी ओझे वाहणाऱ्या पशुला उद्देशून, सी नेहमी भुकेला असणाऱ्या प्राण्याला उद्देशून, डी कष्टाळू प्राण्याला उद्देशून. पहा आता प्रश्न क्रमांक 4, खरोखर फक्त गाढवालाच आंबे आवडत नाही या वाक्याचा अगदी संभवनीय अर्थ असा की ए जनावरांना आंबे आवडत नाही, बी शहाण्या लोकांना आंबे आवडत नाही, सी मूर्खांना आंबे आवडत नाही, डी कवींना आंबे आवडत नाही. प्रश्न क्रमांक 5, घर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ए वदन, बी मदन, सी नंदन आणि डी सदन. पहा आता आपण या ठिकाणी प्रश्न सर्व वाचलेले, आता आपण त्या ठिकाणी उतारा वाचायला सुरुवात करूया. चला तर आता आपण उतारा वाचूया. उतारा वाचत असताना काळजीपूर्वक त्या ठिकाणी आपण उतारा वाचूया. पहा, गालिब हा एक प्रसिद्ध उर्दू कवी होता. त्याला आंबे अतिशय आवडायचे. त्याच्या मित्राला आंबे त्याच्या मित्राला मात्र आंबे आवडत नसत. उन्हाळ्यातील एके दिवशी गालिब आपल्या मित्रांसमवेत आपल्या घराच्या गच्चीवर बसला होता. रस्त्याच्या बाजूला आंब्याच्या सालीचा ढीग पडला होता. एक गाढव त्या बाजूला आले. त्याने तो ढीग हुंगला व ते तेथून निघून गेले. गालिबचा मित्र म्हणाला, पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. गालिब मंद हसला आणि उद्गारला, खरोखर फक्त गाढवालाच आंबे आवडत नाही. पहा, आता या ठिकाणी आपण उतारा वाचून घेतलेला आहे. आता आपण त्या ठिकाणी प्रश्न पाहूयात. पहा, आता पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहू. आंब्याच्या सालीचा ढीग कोठे पडला होता? तो पडला होता. पहा, आता गच्चीवर, बी मित्रांच्या घरात, रस्त्याच्या बाजूला आणि पर्याय क्रमांक डी गाढवासमोर. पहा, आता रस्त्याच्या बाजूला या ठिकाणी पर्याय क्रमांक सी या ठिकाणचं उत्तर असणार आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे या ठिकाणी व्यवस्थित गोल करायचं आहे. पहा, आता आपण प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात. गालिब आपल्या मित्रांबरोबर गच्चीवर काय करीत होता? आंबे खात होता, बी काव्यवाचन करीत होता, सी मित्रांशी बोलत होता, आंबे हुंगत होता, डी. पहा, गालिब आपल्या मित्रांबरोबर गच्चीवर काय करीत होता? मित्रांशी गच्चीवर बोलत होता, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी नीट व्यवस्थित गोल करायचं आहे. चला तर आता आपण त्या ठिकाणी तिसरा प्रश्न पाहू. पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाही. येथे गाढव हा शब्द वापरलेला आहे. पहा, उतारा वाचत असताना आपण त्या ठिकाणी पाहिलेले की पहा, मूर्ख प्राण्याला उद्देशून, ओझे वाहणाऱ्या पशुला उद्देशून, नेहमी भुकेल्या असणाऱ्या प्राण्याला उद्देशून, कष्टाळू प्राण्याला उद्देशून. पहा, आता गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाही. इथे गाढव हा शब्द वापरल्या मूर्ख प्राण्याला उद्देशून, म्हणजे पर्याय क्रमांक ए याचं उत्तर असणार आहे, म्हणून तुम्ही योग्य प्रकारे त्याला नीट गोल व्यवस्थित करायचं आहे. पहा, आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक 4, खरोखर फक्त गाढवालाच आंबे आवडत नाही या वाक्यातील अगदी संभवनीय असा अर्थ की जनावरांना आंबे आवडत नाही, शहाण्या लोकांना आंबे आवडत नाही, त्यानंतर मूर्खांना आंबे आवडत नाही, कवींना आंबे आवडत नाही. या ठिकाणी आता मूर्खांना आंबे आवडत नाही हा पर्यायाचा आपण त्या ठिकाणी उतार्यात पाहिलेले आहे, म्हणजे पर्याय क्रमांक सी याचं उत्तर असणार आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नीट या ठिकाणी गोल करायचं आहे.
पहा आता आपण पाचवा प्रश्न या ठिकाणी पाहू. घर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पहा वदन, मदन, नंदन आणि सदन. आता आपण घर या शब्दाचा समानार्थी शब्द सदन असा होतो, म्हणजे पर्याय क्रमांक डी. आणि सर्व विद्यार्थ्यांनी समानार्थी आणि विरुद्धार्थी प्रत्येक उतार्यामध्ये तुम्हाला एक किंवा दोन त्या ठिकाणी बोर्डाचे ज्या पेपर असतात त्या ठिकाणी विचारले जातात, म्हणून तुम्ही प्रत्येकानं आवर्जून त्या ठिकाणी समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द त्या ठिकाणी पाहिले पाहिजे. चला तर आता आपण उतारा क्रमांक 16वा पाहू. हा 2022ला झालेल्या पेपरमध्ये विचारलेला आहे. पहा आता सुरुवातीला उतारा पाहण्याच्या अगोदर आपण पूर्वी प्रश्न पाहून घेऊ, त्यानंतर आपण उतारा वाचायला सुरुवात करू. पहा प्रश्न क्रमांक 1 मध्ये सापांना रिकाम जागा म्हटले जाते. पाल, पापुद्रा, सरपटणारा आणि कासव. प्रश्न क्रमांक 2, साप कोठे जिवंत राहू शकत नाही? बर्फाच्छादित परिसरात, त्यानंतर वाळवंटात, सी जंगलात, डी तळ्यात. प्रश्न क्रमांक 3, सापांची रिकाम जागा कमकुवत असते. हुंगण्याची क्षमता, श्रवणशक्ती, स्पर्शशक्ती आणि दृष्टी. इजा होण्यापासून सापाचे कोण संरक्षण करते? जीभ, पापुद्रा, मृद त्वचा आणि नाक. जगणे याचा अर्थ पहा जिवंत राहणे, चालणे, पलायन करणे, सहचार्य. पहा आता या ठिकाणी आपण प्रश्न वाचून घेतलेले आहे. आता आपल्याला त्या ठिकाणी उतारा नीट काळजीपूर्वक वाचायचा आहे. आता पहा उतारा क्रमांक 16 आपण त्या ठिकाणी घेऊ. साप हे सरपटणाऱ्या प्राण्यातील प्रजातीतील असतात. या गटात मगर, पाल आणि कासव यांचा समावेश होतो. पहा जे सरपटणारे प्राणी असतात त्याच्यामध्ये मगर, पाल आणि कासव यांचा समावेश होतो. साप जंगलात, वाळवंटात आणि तळ्यामध्ये आढळतात. जंगल असेल, वाळवंट असेल आणि तळ्यामध्ये साप त्या ठिकाणी आढळतात. वर्षभर बर्फाच्छादित राहणाऱ्या परिसरात त्यांना जगता येत नाही. सापाची दृष्टी फार अधू असते. ही उणीव भरून काढण्यासाठी आणि आहार मिळवण्यासाठी ते इतर इंद्रियांचा वापर करतात. काही साप आपल्या नाकाने हुंगतात, मात्र बहुतेक तर ते जिभेनेच हुंगतात. सापाचे शरीर पेशीपासून तयार झालेले पापुद्र्याने आच्छादित असते. वर्षातून अनेकदा साप आपली मृत झालेली चामडी काढून देतो. त्याच्या खालील पेशी लगेच नवीन त्वचा निर्माण करून त्याला संरक्षण देते. पहा आता या ठिकाणी आपण उतारा वाचलेला आहे. आता आपण प्रश्न पाहूयात. चला तर सापांना प्रश्न क्रमांक 1, सापांना रिकाम जागा म्हटले जाते. आत्ताच आपण त्या ठिकाणी पाहिलं सापाला या ठिकाणी सरपटणारा प्राणी असे म्हटले जाते, म्हणजे या ठिकाणचा पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर असणार आहे.
पाहता प्रश्न क्रमांक 2, साप कोठे जिवंत राहू शकत नाही? पहा, साप कुठे जिवंत राहू शकत नाही? बर्फाच्छादित परिसरात, वाळवंटात, सी जंगलात आणि डी तळ्यात. पहा आता साप कुठे जिवंत राहू शकत नाही? तो त्या ठिकाणी बर्फाच्छादित परिसर जो असतो त्यामुळे त्या ठिकाणी तो जिवंत राहू शकत नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. पहा आता प्रश्न क्रमांक 3, सापाची रिकामी जागा कमकुवत असते, हुंगण्याची क्षमता, श्रवणशक्ती, स्पर्शशक्ती आणि दृष्टी. आत्ताच आपण त्या ठिकाणी पाहिलं की सापाची सर्वात कमकुवत बाजू म्हणजे जी दृष्टी आहे ही काय असते? सापाची कमकुवत असते. म्हणजे पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर असणार आहे. चला तर आता आपण या ठिकाणी चौथा प्रश्न पाहू. इजा होण्यापासून सापाचे कोण संरक्षण करते? पहा, जीभ, पापुद्रा, मृत त्वचा आणि नाक. या ठिकाणी आता मृत त्वचा काय करते? सापाचे संरक्षण करत असते. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. चला तर आता आपण त्या ठिकाणी सर्वात शेवटचा आणि पाचवा प्रश्न पाहूयात. जगणे याचा अर्थ जिवंत राहणे, चालणे, पलायन करणे, सहचार्य. आता पहा, जगणे म्हणजे काय याचा अर्थ असतो की जिवंत राहणे, म्हणजे पर्याय क्रमांक ए आपलं हे या ठिकाणचं उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. पहा, या ठिकाणी आपण 15 आणि 16वे उतारे या ठिकाणी पाहिलेले. उर्वरित जो भाग आहे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये पाहू. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DCD mission Navodaya या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.